माऊली माऊली तुकाराम,
रामकृष्ण हरी. मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज मुरबी गावातून श्री क्षेत्र महड वरद विनायक या ठिकाणी पायी दिंडीचे प्रस्थान झालेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहाल की किती उत्साह सर्व ग्रामस्थांना दिसत आहे. विशेषतः महिला वर्गाचा उत्साह तुम्ही पाहू शकाल की किती आनंद त्यांना या सगळ्या गोष्टीचा आहे. या गाव कमिटीचे प्रमुख तसे सध्या दिंडी चालक आपण म्हणूया जगदीश ठाकूर आपल्या सोबत आहेत. काय नियोजन आहे या दिंडीचं, आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं. जगदीशजी, स्वागत आहे आपलं Prabhat Parv Newsमध्ये.
नमस्कार सागरजी.
आज आपल्या गावातून पायी दिंडीचे प्रस्थान महड या ठिकाणी होत आहे. तर कशा रीतीने हे आयोजन आहे, कधीपासून आपली ही दिंडी सुरू झालेली आहे, मला काय सांगेल याविषयी?
सागरजी, रामकृष्ण हरी. आज जर बघितलं संपूर्ण भारतभूमीमध्ये आज हिंदुत्ववादी वातावरण निर्माण झालेलं आहे. आज जर बघितलं का वैश्विक असा सर्व जगाने नोंद घ्यावी असा कुंभमेळा प्रयागराज काशी येथे सुरू आहे आणि करोडो भक्तजन तिथे आपला अमृत स्नान करत आहे. तसेच आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आपल्या भारतातील सर्वात मोठं इस्कॉन मंदिर म्हणजे श्रीकृष्णाचं मंदिर आपल्या खारघर भूमीमध्ये झाले, मुरबीमध्ये.
म्हणजे मुरबीमध्येच.
म्हणजे ते ऍक्च्युली एरिया गावची जर बघितली जमीन कोणाची असेल तर मुरबीकरांचीच होती. तिथं ब्रँड झालं आणि पूर्ण भारतातील सर्वात मोठं मंदिर आपल्या या मुरबी खारघरमध्ये झालेलं आहे.
खारघर नाव ब्रँड झालेलं आहे.
तिथं नरेंद्र मोदी जे आलेले आहेत त्यांच्या हस्ते हा ते प्रतिष्ठापना झालेली आहे. तसं आज बघितलं का आमच्या गावाचं एक विशेषता आहे. आज जर सागरजी बघितलं, हा 10वा वर्ष आहे. बऱ्याच लोकांची आपली हे होती, मागणी होती, म्हणजे पंढरपूरला 15-20 दिवस महिना जातो, आम्हाला जमत नाही. आळंदीला 10 ते 15 दिवस जातात, तिथे जमत नाही. असं एक छोटेखानी का असेल का, ही संकल्पना आमच्या इथले जे स्थानिक आहेत, आमचे जे सर्व ज्येष्ठ आहेत, त्यांना असं वाटलं की आपल्या सर्वांना सहभागी व्हावी, यासाठी 2 दिवसाची पायी दिंडी इथून आपण मुर्बी ते श्री क्षेत्र वरद विनायक महड या आयोजित केलेला आणि हा 10वा वर्ष आहे. आणि तुम्ही आताच बोलले का महिलांचा उत्साह, सागरजी, एक आजच्यासाठी थोडीशी आमच्या गावात जरा दुःखद घटना झालेली आहे. आमच्याच गावातील पाटील विठ्ठल काळे वाटतं ना? विठ्ठल पाटील, काळूराम पाटील यांचं मयत झालं. त्यामुळं आमचं जवळजवळ पाटील आली ती कोणाला या दुःखच असल्यामुळं एवढं नाही तर सागरजी, महिलांचा जर उत्साह बघितला ना, इथं जवळजवळ आता 50-100 महिला असं हे करत असतील, जवळजवळ 500 ते 1000 महिला असतात.
एक्स्ट्रा असत्या.
बरे पण आहेत हा.
बरं, ही दिंडी जी चाललेली आहे तर आता ती निश्चितच आता किती दिवसासाठी चाललेली आहे? पहिला स्टॉप कुठे असणार आहे? व्यवस्था काय दिंडीची? कार्यक्रम कुठे होणार आहे?
आता इथून जी मुरबीहून प्रस्थान निघालेली आहे, आता पहिला स्टॉप आपला इथला कॉर्नर आहे, तिथे नाश्त्याची व्यवस्था आहे. आज आपण इथेच कॉर्नरला, सेक्टर 19च्या कॉर्नरला. आज जर बघितलं ना तर आमचं आहे ना का 2 दिवसाचा दिंडीचा कार्यक्रम आहे. आजचा पहिला जेवणाचा, नाश्त्याचा जर सागरजी बघितलं, पहिल्यांदा इथे होतो आपला मुरबीच्या कॉर्नरला, परत कोपऱ्याला होतं, रोडपालीच्या ब्रिजच्या खाली होतं, त्याच्यानंतर कळंबोली, त्याच्यानंतर खांदेश्वर आणि दुपारी आपला शासकीय विश्रामगृह तिथं होतं. त्याच्यानंतर पुढे जेवणाचा आपला कोणच्या इथे जो साई मंदिर आहे तिथे जेवणाची दुपारची व्यवस्था असते आणि रात्री बारवाई पूल तिथे आपला व्यवस्था असते आणि तिथं रोजचा कीर्तन असतं.
तर आता हे महड या ठिकाणी कधी पोहोचेल दिंडीला?
महडचे दुसऱ्या दिवशीचा प्रस्थान असेल. आजची वस्ती बारवाई पूल इथे असेल आणि उद्या संध्याकाळपर्यंत महडला पोहोचेल. आणि तिथं सागरजी आम्ही असं सांगू इच्छितो, दुपारी प्रवचन असतं जिथे आपण नडाल नडाल नाही आपला वावडल वावंडलवाडी इथे आपला प्रवचन असतो आणि तिथून संध्याकाळी श्री क्षेत्र महड येथे ते जे आपले आपल्याला माहिती असेल, लेफ्ट साईडला जी मोठी पार्किंग आहे ते आपण पूर्ण घेतलेली असते आणि तिथे मोठा, सॉरी, कीर्तनाचा कार्यक्रम असतो आणि तिथं जवळजवळ 2-2.5 हजार भाविकांचा महाप्रसाद तिथं बनला जातो. आपली येणारी सगळी आपल्या पंचक्रोशीतील सर्व नागरिक, सर्व भाविक तिथे दर्शनाला रात्री येतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात. तसेच जे स्थानिक आपले आहेत तिथले, ते सुद्धा आपल्या याच्यामध्ये सहभागी होतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात.
आणि उद्या तिथे दिंडी तुमची पोहोचणार आहे आणि त्या ठिकाणी उद्याचा रात्रीचा मुक्काम केल्यानंतर मग सकाळी?
हा, रात्रीचा महाप्रसाद झाल्यानंतर आपल्या बऱ्या प्रकारे आपण येण्याची जाण्याची व्यवस्था केलेली आहे. तिथून ज्या महिला येतात, जे आपल्या भाविक येतात, त्यांच्यासाठी येण्याची व्यवस्था देखील असते. तिथून टेम्पोची व्यवस्था असेल, गाड्यांची व्यवस्था असेल, तिथून महड येथून इथं परत येण्यासाठी व्यवस्था केलेली असते.
ठीक आहे, थोडा त्रास झाला त्यांना. आपण महिलांकडे जाऊया, कोण बोलतंय का बघू, त्यांचा उत्साह जरा पाहता येईल.
या बरं, चोपदार या दिंडीचं खरं म्हणजे ना एक आकर्षण म्हणूया किंवा सर्व व्यवस्था जे करत असतात ना ती चोपदार मंडळी असतात आणि सर्व सुरक्षेचा म्हणजे देखरेखीचं काम देखील त्यांच्यावर असतं. काय नाव तुमचं सांगा?
राम पाटील.
तर आपण कुठल्या गावचे?
खारघर.
म्हणजे मुरबी जरी दिंडी जरी मुरबीमधून असली तरी पंचक्रोशीतील मंडळी या ठिकाणी आहेत. तुमच्याकडे ही सगळी व्यवस्था असते का?
हा, व्यवस्था असते सगळी.
उद्या किती वाजता तुम्ही पोहोचाल तिथे?
उद्या 4 वाजता पोहोचणार.
तुमचं काम काय इथे?
माझ्या हे सुरक्षित लावासाठी, माणसं सर्व सगळी व्यवस्थित चालण्यासाठी.
तर आपण आहे ना इथे महिला वर्ग आहे, त्यांच्यामध्ये कोण बोलतंय का बघूया आपण.
बोलेल बघा.
किती, एक मिनिट या.
बोला.
काय नाव काय तुमचं?
श्वेता जगदीश ठाकूर.
मग तुम्ही जगदीशच्या मिसेस आहेत त्या.
हा.
इथं तुम्ही पण चाललेत का?
हो, आम्ही पण चाललोय.
ही जेवढी ज्या ज्या महिला मॅचिंग साडी करून आहेत त्या सगळ्या आहेत.
हो, सर्व आहेत मॅचिंग.
किती किती आनंद वाटतो?
भरपूर आनंद. जसं गेल्या वर्षी होत आहे आनंद, तसं या वर्षी पण होत आहे. आणि प्लस जेवढा महिलांच्या चेहऱ्यावर आनंद आहे तसा पुरुषांच्या पण चेहऱ्यावर आहे. आणि हा आनंद गगनाला भिडेना असा आनंद आहे.
चला या पुढे या. तुम्ही बोलाल का? काय नाव काय तुमचं?
प्रणाली हरेश्वर ठाकूर.
अरे या महाराज.
हो.
तुकाराम ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. आज मुरबी गावातून या दिंडीचे प्रस्थान होत आहे. दोन शब्दात काय भावना व्यक्त कराल? आपलं नाव सांगा.
हॅलो, माझं नाव मदन ठाकूर. ही दिंडी काढण्याच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे का आपल्या गावातील जे जवान तरुण मंडळी, वयोवृद्ध मंडळी सात्विकपणाने, सात्विक भावनेने आपल्या गावाचं वातावरण राहावं याच्याकरता या दिंडीचा उद्देश आहे. कारण दोन्ही आता कोणी नवीन जी होतकरू पोरं आहेत ती ह्याच काळात वेगळ्या मार्ग, वाईट मार्गात जाऊ शकत, जाऊ नये ह्या उद्देशाने ही दिंडीचा मार्ग आहे आणि इथे सात्विकपणा निर्माण होतोय.
अरे थोडक्यात तरुण पिढी हल्ली ज्या वयात चुकीच्या मार्गाने जाते त्यासाठी जर अशा पद्धतीचे जे प्रोग्राम असले तर निश्चितच त्यांचा कल म्हणजे अध्यात्माकडे वळेल, सात्विकपणाकडे वळेल आणि निश्चितच त्या गोष्टी होतील. अजून देखील खूप मोठ्या संख्येने महिला वर्ग या ठिकाणी सामील झालेला आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
घ्या पुढं पुढं चल, पुढं जास्त पब्लिक.
महिला वर्ग फुगडी खेळून या ठिकाणी आनंद व्यक्त करतात, दिंडीचा आनंद घेतात. सावधगिरी बाळगा.